माझे नाव प्रशांत अरुण कुलकर्णी, मुक्काम पोस्ट वाळकी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस शून्य सात दहा बासष्ट. ह्या कपाशीवर फार प्रकारे थ्रिप्स होते, वाकडापणा होता, मावा तुडतुड्यांचा परिणाम होता, गळती फार प्रकाराची होती. पण पीटर मारल्यापासून आज एकदम कापूस फ्रेश झालेला आहे. बघून घ्या, सर्व शेतकऱ्यांना सूचना आहे, आपण पीटरचा उपयोग करून वापर करू शकाल.
तुम्ही जे पीटर वापरलं शौर्य ॲग्रीटेक कंपनीचं, प्रतिपंपाला किती एम एल वापरलं?
हो. तीस एम एल.
तीस एम एल. तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला तो?
दोन दिवसात एकदम फ्रेश झाली कपाशी.
अच्छा.
हो.
तर तुम्ही आता जे पीटर वापरलं त्याच्यावर तुमचे जे वाट्या झालेल्या होत्या पानाच्या, ते पूर्ण क्लिअर झालेल्या आहेत ना?
हो. हो. एकदम पूर्ण क्लिअर.
अच्छा, तर तुम्ही
कुठल्याही शेतकरीला तुम्ही संदेश देऊ शकाल, मेसेज टाकू शकाल.
अच्छा. हां, मग तुम्ही आता या व्हिडिओद्वारे आता शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छितात?
हो. माझी तरी इच्छा आहे की सर्व शेतकऱ्यांनी पीटर हे वापरायचं, पीटर खिलाडी वापरू शकाल आणि सर्व प्रकारचा कापूस आपला चांगल्या प्रकारे होऊ शकेल, सुधरू शकेल.
अच्छा, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात पूर्ण पानं पूर्णपणे फ्रे फ्रेश झालेले आहेत त्याचे, पाहू शकतात.
नमस्कार. कैरीची साईजी वाढून झाली, पूर्ण गळ्यापर्यंत कैरी होऊन गेली ना.